त्या माहितीप्रमाणे आपण सुतगिरणीचा विषय केला. सुतगिरणी उभी करण्याचं काम हे आदरणीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांच्याच काळात झालेलं आहे.
बंद कोणी केले?
आता याचा मी इथं जास्त कॉमेंट करणार नाही. त्याचबरोबर बाराशिव सहकारी साखर कारखानासुद्धा आदरणीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांच्याच सहकार मंत्री असतानाच्या काळामध्ये आता तर तो कारखाना विकला गेलेला आहे.
आता कोणाच्या ताब्यात आहे? कोणी विक्रीला काढला आणि कोणी घेतला, काय वाटतं, काय भावना तुमची?
या बाबतीत सर्व मतदारसंघाला ह्या गोष्टी माहीतच आहेत, त्याबद्दल मी जास्त उहापोह करणं चुकीचं ठरेल, कारण <clears throat> जनतेला या गोष्टी सर्व ज्ञात आहेत, सर्व गोष्टी ह्या त्या जनतेला माहिती आहेत. त्याच्या
मी सध्याचा राजकारणाची परिस्थिती बघता एक युवा तरुण नेतृत्व म्हणून कसं बघता तुम्ही?
राजकारणाचा चिखल झालेला आहे एवढंच मी म्हणेल याच्यामध्ये.
नमस्कार, मी उमेश चकर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लोकसभा निवडणुका संपल्या, त्यानंतर आता काही दिवसावरच विधानसभा निवडणुका येऊन देखील ठेपल्यात. याच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या नावाची देखील चर्चा होत आहे आणि त्यांनी त्याच पद्धतीनं त्यांनी कामकाज देखील सुरू केलं आहे. वसमत विधानसभा मतदारसंघातल्या गावगावात जात त्यांनी दौरे देखील सुरू केलेत. कशा पद्धतीनं तुमची रणनीती असणार आहे, कशा पद्धतीनं भविष्यातलं हे कामकाज असणार आहे, विधानसभा निवडणुकीची तयारी आपण करत आहात का, काय सांगाल, काय माहिती?
मी विधानसभेची निवडणुकीची तयारी म्हणण्यापेक्षा शिवसेना जी या वसमत विधानसभामध्ये तळागाळामध्ये रुजलेली आहे, या शिवसेनेच्या सर्व माझे सहकारी असतील, सर्व शिवसैनिक असतील, युवा सैनिक असतील, यांच्या सहकार्यातून या वसमत विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये असलेल्या जवळपास दोनशे सव्वा दोनशे गावामध्ये विकासाचं राजकारण, त्याचबरोबर समाजकारणाचं काम आम्ही मागच्या पाच ते सात वर्षापासून सतत जोमाने चालू ठेवलेलं आहे. आणि या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना न्याय देण्यासाठी येणारी वसमतची विधानसभेची निवडणूक निश्चित आम्ही लढवणार आहोत. आणि सर्वसामान्य शिवसैनिक असतील, शेतकरी असतील, शेतमजूर, दिनदलित, गोरगरीब, कष्टकरी जनतेसाठी ही वसमतची निवडणूक आम्ही लढवणार आहोत. मागच्या काळामध्ये असो, दोन वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेचा विकास असो, जवळपास दीडशे वर्गखोल्यांची जीर्णोद्धाराचं काम असो, नवीन वर्गखोली बांधकाम असो, त्याचबरोबर या महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय
कुठलंही कुठलंही शिवसेनेचं पद नसताना एक तालुका प्रमुख या पदाच्या जोरावर अनेक शाळांचा जीर्णोद्धार तुम्ही केलात, कोट्यावधी रुपयाचा निधी देखील या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही खेचून आणलात. अनेक शाळा ग म्हणजे गळत होत्या, विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी जागासुद्धा नव्हती. अनेक शाळांना तुम्ही निधी उपलब्ध करून दिला आणि त्याच माध्यमातून ती दिशा कायम ठेवली. अजून कुठल्या प्रकारे विकास कशा पद्धतीने केला आणि काय तुमची राजकारणाची पुढची रणनीती असणार आहे आणि कुठला कुठला विकासाचा मुद्दा हा निवडणुकीच्या अनुषंगाने तुमचा अजेंडा असणार आहे?
जिल्हा परिषदच्या शाळेचा विकास असेल, त्याचबरोबर स्मशानभूमीचा विकास असेल, आपल्या मतदारसंघातील इतर अनुषंगिक रस्त्याची कामं असतील, मग ती माजी खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ते असतील, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून पूर्णा नदीवरील जे काही मोठे बॅरेजेस आहेत त्या बॅरेजेस बॅरेजेसचं कामसुद्धा लवकरात लवकर सुरू होणार आहे, त्यांच्या वर्क ऑर्डर पण झालेल्याच आहेत. त्याचबरोबर हळद संशोधन केंद्रासारखं माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रक्रिया केंद्र, जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये सगळ्यात जास्त हळद पिकवणारा जर जिल्हा कोणता असेल तर तो हिंगोली जिल्हा. आणि यासाठी खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांसाठी हे हळद संशोधन केंद्र म्हणजे एक एक संजीवनी म्हणायला हरकत नाही, अशी ही संजीवनी आपल्यासाठी.
पूर्णा बॅरेजेसचा विषय आपण घेतलात, विकासाचा मुद्दा मध्ये तुम्ही तो विषय केला. पूर्णा बॅरेजेस विद्यमान आमदार म्हणतात आम्ही आणलाय, दांडेगावकर म्हणतात आमच्या प्रयत्नातून झालं. कसं बघता तुम्ही?
प्रस्थापितांच्या कुरघोडीमध्ये मी स्वतःहून कधी प्रवेश केलेला नाही आणि कधी करणारही नाही, कारण हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं जे काय ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर आम्ही इथं शिवसेनेचं काम करतो. आणि प्रस्थापितांच्या विरोधात मुळातच शिवसेना ही प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांना एक व्यासपीठ देणारी ही संघटना आणि या संघटनेच्या माध्यमातून हा वटवृक्ष झालेला हा पक्ष निश्चितच आम्ही विस्थापितांचे नेतृत्व करतो. त्यामुळं यांच्या भानगडीत न पडता या आमचे माजी खासदार हेमंतभाऊ पाटील असतील, संतोषदादा बांगर साहेब असतील, त्याचबरोबर आमच्याकडे आता आदरणीय आमचे गुरुवर्य डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब असतील, हे सर्वांच्या प्रयत्नातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी
मुंदडा साहेबांचं तुम्ही नाव घेतायत, तुमचे गुरु असा तुम्ही या ठिकाणी उल्लेख करतायत. डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी कारखाने विकले, प्लायवूडचा कारखाना देखील त्यांनीच विकला असा आरोप जयप्रकाश दांडेगावकर करतात. कालच्या दोन दिवसापूर्वीच्या कार्यक्रमात देखील त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले. तुम्ही डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांच्यासोबत असताना कशा पद्धतीनं तुम्ही बघता याच्याकडे?
माझ्या माहितीत जेवढं आहे, माझ्या आकलनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या माहितीप्रमाणे आपण सुतगिरणीचा विषय केला, सुतगिरणी उभी करण्याचं काम हे आदरणीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांच्याच काळात झालेलं आहे.
बंद कोणी केली?
आता याचा मी इथं जास्त कॉमेंट करणार नाही. त्याचबरोबर बाराशिव सहकारी साखर कारखानासुद्धा आदरणीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांच्याच सहकार मंत्री असतानाच्या कार्यकाळात आता तर तो कारखाना विकला गेलेला आहे.
आता कोणाच्या ताब्यात आहे? कोणी विक्रीला काढला आणि कोणी घेतला, काय वाटतं, काय भावना तुमची?
या बाबतीत सर्व मतदारसंघाला ह्या गोष्टी माहीतच आहेत, त्याबद्दल मी जास्त उहापोह करणं चुकीचं ठरेल, कारण <clears throat> जनतेला या गोष्टी सर्व ज्ञात आहेत, सर्व गोष्टी ह्या त्या जनतेला माहिती आहेत. त्याच्यामुळं नंतर कधीतरी आपण याच्यावर चर्चा करू.
महायुतीमध्ये महायुतीमध्ये आपण काम करतात पक्षाचं, एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे, तालुका प्रमुख म्हणून तुम्ही काम करतात. विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याचं जे काही तुमचं स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी तुम्ही या मतदारसंघात दौरे करताना पाहायला मिळतात. महायुतीचं सरकार आहे, महायुतीचे विद्यमान आमदार आहेत, कशा पद्धतीने फेस कराल?
नाही, महायुतीचं जरी सरकार असलं तरी हे तीन पक्षाचं सरकार आहे. यामध्ये विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाचे आहेत आणि आम्ही शिवसेना या पक्षाचा मी तालुका प्रमुख आहे. तीन पक्ष वेगवेगळे, तिन्ही पक्षाकडून तीन पक्षाचे लोक हे उमेदवारीसाठी प्रयत्न करणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं वसमत विधानसभा ही परंपरागत शिवसेनेची जागा आहे. इथं जवळपास सात विधानसभेच्या निवडणुका आदरणीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांनी लढवलेल्या आहेत. त्यापैकी चार विधानसभेच्या निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. त्यामध्ये एक वेळेस त्यांनी महाराष्ट्राचं सहकार मंत्रीपदसुद्धा भूषवलेलं आहे आणि डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे आणि यावेळेस डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येणारी विधानसभेची निवडणूक धनुष्यबाण
मी सध्याचा राजकारणाची परिस्थिती बघता, एक युवा तरुण नेतृत्व म्हणून कसं बघता तुम्ही?
राजकारणाचा चिखल झालेला आहे एवढंच मी म्हणेल याच्यामध्ये.
विधानसभा निवडणुका जवळ येतात, तुमची रणनीती त्याच पद्धतीची सुरू आहे. कशा पद्धतीनं तुमचा पक्षाचा अजेंडा असणार आहे, कशा पद्धतीनं पुढची पुढचं कामकाज असणार आहे? काय
मागच्याही काळामध्ये पक्षाचा अविरत आम्ही काम चालू ठेवलेलं आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी शिवसेनेचं व्यासपीठ आहे. स सर्वसामान्य शिवसैनिक हा आमचा तळागाळामध्ये रुजलेला आहे आणि खऱ्या अर्थानं शिवसेनाच या मतदारसंघामध्ये सर्व शक्तीनिशी येणारी विधानसभेची निवडणूक लढवेल आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी हे आम्ही सोबत त एका मनानं तन मन धनानं आम्ही सगळे सहकारी सोबत राहून येणाऱ्या विधानसभेमध्ये शक्तीनिशी लढू.
जरांगे फॅक्टर नवीन आला आता मार्केटला, जरांगे फॅक्टरचा उमेदवार असेल, आपण म्हणता की मे बी बाणाच्या चिन्हावर निवडणूक लढणार आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार देखील आहेत आणि ते तिकडे राष्ट्रवादीचे जयप्रकाश दांडेगावकर देखील तयारी करतात. एवढ्या याच्यामध्ये कशा पद्धतीनं तुमची रणनीती पुढची असणार आहे, त्याच पद्धतीनं शंभर टक्के तुम्हाला खात्री आहे की पक्ष मला तिकीट देईल आणि माझा विजय होईल, काय वाटतं?
निश्चितच पक्ष आम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि येणारी विधानसभेची निवडणूक आम्ही लढव लढवणारच आहोत. आणि राहिला राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत, त्याच्यामध्ये दोन्हीकडचे उमेदवार उभे राहणार आहेत. सर्व विधानसभा मतदारसंघातील जवळपास तीन सव्वा तीन लाख मतदान, मागच्या वेळेस तीन लाख नऊ हजार मतदान हे लोकसभेला होतं. निश्चित थोडंफार त्याच्यामध्ये वाढ होऊन जे सर्व जे काही उमेदवार आहेत त्याच्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी ही आमची नैसर्गिक युती आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टीचे जर मागच्या काळातले आपण जर आकडे काढले,
भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यक्रम आम्ही पाहिले, तुम्ही बी पाहिले. या भारतीय जनता पार्टीचे नेते विद्यमान आमदारांचा प्रचंड विरोध करताना पाहायला मिळतात. महायुतीमध्ये धुसफूस वाटत नाही?
निश्चितच महायुतीमध्ये धुसफूस म्हणण्यापेक्षा मागच्या कार्यकाळामध्ये निधीचा वगैरे तर तुम्ही म्हणजे विषय न काढलेला बरा, परंतु एखादा कार्यक्रम जरी असला या महायुती सरकारच्या माध्यमातून जो निधी या विधानसभा पातळीवर आला त्याच्यामध्ये जे काही उद्घाटनाचे कार्यक्रम असतात तिथंसुद्धा आमदार महोदयांनी आमचे शिवसेनेचे असो किंवा भारतीय जनता पार्टीचे असो यांना गुलालाचं सुद्धा त्यांनी म्हणजे कधी त्यांच्या कपाळाला गुलालसुद्धा लावलेला नाही या गोष्टीचा. निश्चित कार्यकर्ते याचा विचार करतील.
विद्यमान आमदारालाच तिकीट जाहीर झालं तर आपला अजेंडा काय असणार आहे?
आमचा अजेंडा हा हिंदुत्वाचा आहे. आम्ही सर्व हिंदुत्ववादी जे पक्ष आहेत आमचे, पारंपरिक आमची जी काही युती आहे, नैसर्गिक युती आहे भारतीय जनता पार्टी शिवसेना, भारतीय जनता पार्टीचा पण कार्यकर्ता
अजितदादा गट,
अजितदादा गट आता तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला गुलालाचा सुद्धा त्याने कधी अधिकार दिलेला नाही. बाकी तर गोष्टी खूप लांब राहिल्या. कधी कुठं कार्यक्रम असला तरी कुणाला त्यांनी कधी बोलवलेलं नाही. त्यामुळे निश्चित
आपला बंडाचा अजेंडा कायम राहणार.
विचार करू त्या गोष्टीवर आणि सर्व शिवसैनिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
एकंदरीत हे होते शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा वसमत विधानसभा मतदारसंघाचे नेते राजूदादा चापके. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी त्याच पद्धतीने कामाला लागलो आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढणार असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी प्रवासी बोलताना दिलेली. माझे सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.